नमस्कार सगळ्यांना, रेखाज रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे साबुदाणा वडे. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. अर्धा बाउल साबुदाणा घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण जे आहे हा साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आता हा साबुदाणा आपला जो आहे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झालेला आहे. आपण ह्याला ते चार ते पाच तासासाठी भिजत घालायचं आहे. इथे अर्धी वाटी जे आहे शेंगदाणा घेतलेला आहे. हा शेंगदाणा जो आहे तो मी खलबत्त्यावरती जे आहे जाडसर असा कुटून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे आहे अर्धी वाटी जे आहे शेंगदाण्याची पावडर केलेली आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर, दोन बटाटे, चवीनुसार मीठ, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि पाव चमचा साखर घेतलेली आहे. इथे आपला जो आहे चार ते पाच तास ठेवलेला साबुदाणा जो आहे तो घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपण जे आहे मिक्सरवरती जे आहे एक दोन मिनिटासाठी आपण जे आहे बारीक करून घेऊया. आता हे आपण जे आहे अशा प्रकारे जे आहे मिक्सरवर जे आहे थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण जे आहे बटाटे जे आहे आपण याच्यामध्ये स्मॅश करून घेऊया. आता हे चांगले एकजीव करून घेऊ. आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करू. त्याच्यानंतर जे आहे ही पाव चमचा साखर घेतलेली आहे ती ॲड करू. इथे मिरची, शेंगदाण्याचं कूट आणि हे थोडे मोठे शेंगदाणे, आणि कोथिंबीर. आता आपण हे चांगलं एकजीव करून घेऊ. आता हे चांगलं जे आहे एकजीव केलेलं आहे. याच्यामध्ये आपण जे आहे अर्धा चमचा जे आहे जिरं घालणार आहोत. हे जिरं मी जे आहे व्हिडिओमध्ये दाखवायला विसरले. हे पुन्हा जे आहे एकजीव करून घेऊ. आता जे आहे मी हातावर थोडंसं तूप घेतलेलं आहे. आणि आता आपण जे आहे वडे बांधून घेऊया.
बघू शकता वडा किती छान आलेला आहे. सगळे वडे आपण बांधून घेऊ. बघू शकता किती छान वडे आलेले आहेत. हे बघू शकता आपण वडे जे आहे आपले किती छान झालेले आहेत ते. आता आपण जे आहे तेल गरम करायला ठेवू आणि हे तळून घेऊया. इथे आपण जे आहे तळण्यासाठी तेल जे आहे गरम करायला ठेवलेलं आहे. इथे मी जे आहे जेमिनीचं शेंगदाणा तेल जे आहे ते वापरलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे का नाही चेक करण्यासाठी आपण याच्यामध्ये एक साबुदाणा घालून चेक करणार आहोत. तेल जे आहे चांगलं गरम झालेलं आहे, आपण चेक करू शकता. वडे जे आहे सोडल्यानंतर आपल्याला जे आहे सारखं सारखं पलटी नाही करायचं. एक ते दोन मिनिटानंतर आपल्याला हे जे आहे ते पलटी करून घ्यायचे आहे. आता आपण हे जे आहे पलटी करून घेऊया. आता हे वडे जे आहे आपण जे आहे काढून घेऊया. बघू शकता आपण किती छान दिसत आहे तो. आता हे बाकीचे वडे पण आपण जे आहे सगळे जे आहे तयार करून घेऊ. बघू शकता आपण किती छान फ्राय होत आहेत ते. यातला एकही वडा जो आहे तो अजिबात फुटत नाही. बघू शकता किती छान दिसत आहेत ते. आता आपण ह्याला काढून घेऊया. तर हे झाले आपले जे आहे साबुदाणा वडा तयार. आपल्याला जे आहे माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल माझा सबस्क्राईब करा प्लीज, आणि शेजारची जी बेल आयकॉन आहे ती नक्की प्रेस करा.